शेतात शेतात ही माझी कविता. मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ही कविता मी सादर करीत आहे. माया शेतात शेतात कशी ती पण चालली, माया शेतात शेतात कशी ती पण चालली, वर पावसाच्या धारा जमीन ती ओली ओली, वर पावसाच्या धारा जमीन ती ओली ओली, कस सुंदर वावर माझं वडलोपार्जित, कस सुंदर वावर माझं वडलोपार्जित, घाले मायेची पाखर बीज निसर्ग निर्मित, घाले मायेची पाखर बीज निसर्ग निर्मित, किती आनंद वाटतो मले माया वावरात, किती आनंद वाटतो मले माया वावरात, हिरवं पीक ते डुलेल छान छान शिवारात, हिरवं पीक ते डुलेल छान छान शिवारात, एक दाना पेरून मी, एक दाना पेरून मी दाणे घेईन हजार, एक दाना पेरून मी दाणे घेईन हजार, सुख घरी येई माझ्या जसा सण नि त्योहार, सुख घरी येई माझ्या जसा सण नि त्योहार, लाल लाल बैल जोडी त्याच्या मागे धावे गडी, लाल लाल बैल जोडी त्याच्या मागे धावे गडी, ठोक येतो घडी घडी पावसाची लागे झडी, ठोक येतो घडी घडी पावसाची लागे झडी.